काल आम्हाला का नोटिफिकेशन आयला की स आणि सात फेब्रुवारी दोन दिसांची आसतली आणि स तारखेक गव्हर्नरचा ॲड्रेस असतो म्हणजे इफेक्टिव्हली ओपोजिशनाक प्रश्न करपाक एकूच दीस मेटा असे हे समके दीस इज शॉकींग अँड आय हॅव टर्म दीस एज द मर्डर ऑफ डेमोक्रेसी इन द न्यू इयर बाय द बी जे पी गरमेंट ऑफ प्रमोद सावंत आता हे किऱ्याक शॉकिंग किद्याक आम्ही गेल्या तेरा वर्षा हा जो आमदार असा हा केनच अशी सिच्युएशन पळव ना की एक पेंडेमिक दरा ना ओ एक मुख्यमंत्र्याची हेल्थ समकी लाईफ थ्रेटनिंग पोझिशन ना जे अशे ना परिका दुयेंत असतांना अशा आम्ही एकदा केला सेम कोविडाच्या खाती सगळ्याकडे जगभर झाला पण असे काही नसत मुख्यमंत्री आणि ताजे कॅबिनेट डिसिजन घेतात की एक दिसचेच सेशन घेतले म्हणून इफेक्टिवली एक दिसचे सेशन घेतले हे किया खाती आता गोयचं मनाधीक सभापती बाब रमेश तवडकरां सांगितले आह की हे आपले डिसिजन नी म्हणून हे कॅबिनेटचे डिसिजन सो इवन द ऑनरेबल स्पीकर हेज डिसोसिएटेड हिमसेल्फ फ्रॉम दीस शॉकिंग डिसिजन सो ताणे पहिली तो आपण पैस राहिलेला हे तुम्ही केला दुसरे असं एक पी नव बी म्हणून भारस आयला तो बी प्रमोद सावंताक दिसता काय की योपात म्हणून एकच दिसून सेशन घेऊया ओ प्रमोद सावंताक बी जे पी काढपाची आहा आणि नवो एक मुख्यमंत्री येऊपचं आहात जो, जो नवो आशिल्ल्या कारणान ताका प्रिपरेशन चढ जाऊ शकना म्हणून एक दिसून सेशन घेऊन केला असे असू शकता सो हाची उत्तरां सगळे प्रश्नची उत्तरां फक्त चीफ कडेन आहा जो चीफ मिनिस्टर आय पयल्यान रकडो प्रेसा मात स्टेटमेंट काडटा हे आय थिंक ही ओज इट टू द पीपल ऑफ द स्टेट टू गीव एन एक्सप्लेनेशन एज टू व्हाय हीस वन डे सेशन एस्पेशली बिकॉज गोवन्स नो दिस इज अ स्कॅम अ डे गव्हर्नमेंट दिसाक एक स्कॅम करपाचो सरकार हो पयलें आहा ते कॅश फॉर जॉब स्कॅम दुसरे आहा ते लँड ग्रॅब स्कॅम अशी भरमसाट स्कॅमां आहा असले स्कॅम करपी सरकारान एकूच दिसांची सेशन कियाक लायला हे आमकां सांगू जाईक आणि आर नॉट रिप्लाय वी द ऑपोजिशन वी हॅव टू कंडक्ट अ पीपल्स असेंबली आझाद मैदानाचेर बसून लोकांची करची पडटली कित्याक सरकार भिता आणि सरकाराक उत्तर ना कित्याक सरकार लिपोवंक सोदता हे सिद्ध झाले आनी गोंयचे जनतेक सिद्ध जालां आणि नवे वर्स हे सरकारान सुरवात केला बाय किलिंग डेमोक्रेसी लोकशाहीची हत्या करून सुरुवात करण्या